अकोला, amravati आणि परतवाडा या तिन्ही ठिकाणी प्रसिद्ध एकता ज्वेलर्सच्या दुकानावर आयकर विभागाची एकाच वेळी धाड पडल्याने संपूर्ण सराफा व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. नागपूर आणि मुंबई येथून आलेल्या विशेष आयकर पथकांनी आज पहाटे ही संयुक्त कारवाई सुरू केली असून कर चुकेगिरीच्या संशयावरून हे छापे टाकण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सराफा बाजारात सध्या तणावाचे वातावरण असून अनेक दुकानं बंद आहेत, व्यवहार पूर्णपणे ठप्प आहेत आणि व्यापारी संभ्रमात आहेत. आज पहाटेपासूनच अकोला, amravati आणि परतवाडा या तिन्ही शहरामधील एकता ज्वेलर्सच्या शाखांवर आयकर विभागाच्या विशेष पथकाने एकाच वेळी छापे टाकले. ही कारवाई नागपूर आणि मुंबई आयकर विभागाच्या संयुक्त पथकाकडून करण्यात आली असून यामध्ये व्यापाऱ्यांनी कथितपणे मोठ्या प्रमाणावर कर चुकविल्याच्या प्राथमिक माहितीच्या आधारे तपास सुरू आहेत. सकाळी पाच वाजल्याच्या सुमारास अधिकारी संबंधित ठिकाणी दाखल झाले आणि लगेचच दुकानातील रोकड, महत्त्वाचे दस्तऐवज, संगणकीय डाटा यांच्या बारकाईने झडती घेण्यात आली. कारवाई दरम्यान दुकानातील व्यवहार थांबविण्यात आले असून परिसरातील इतर व्यापाऱ्यांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काही व्यापाऱ्यांचे मोबाईल फोन बंद असून संपर्क टाळण्याचे प्रयत्न होत असल्याची माहितीही समोर आली आहे. या कारवाईबाबत अजूनपर्यंत आयकर विभागाकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी तपास यंत्रणेकडून अधिक कागदपत्राची पडताळणी सुरू असल्याचे समजते. सर्वसामान्य ग्राहकांमध्येही या घडामोडीमुळे संभ्रमाचे वातावरण आहे. सराफा बाजारातील व्यवहार पूर्ववत ठप्प झाले असून सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
एकता ज्वेलर्सवर सुरू असलेली ही आयकर विभागाची कारवाई सध्या गुप्तपणे सुरू आहे आणि अजूनही अधिकृत माहिती मिळालेली नाही. मात्र या धाडीमुळे विदर्भातील तीन महत्त्वाच्या शहरावर सराफा व्यवसायात भीती आणि अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. आम्ही या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहेत आणि पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.